आला आला पाऊस आला आला आला. करवल्या भिजल्या सगळ्या. या वर्षी लग्न बरीचशी लग्न पावसात झालेली आहेत. म्हणजे मे महिन्यात पाऊस आलेला आहे. लोकांनी पावसाला मला वाटतंय पत्रिका दिला म्हणून पाऊस त्यांच्या इकडे हजर झालेला आहे असं वाटतंय. पण पावसाने प्रेझेंट पाकिट आणलाय का नाही बघायला बघायचं आहे. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Mi Kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. अलिबागला आहे. काल हळद तुम्ही बघितलात, मस्त की मजा आली. आणि आज आहे लग्न, आणि लग्न आहे बोर्ली Shrivardhan, borli पंचतन इथे जाय. आता वराट निघेल बाहेर, तोच वराट काढायला निघतोय आता आम्ही. सो मनीष जराकडे आम्ही जरा मी वस्तीला होतो, बाकी सगळी पोरं तिकडे आहेत. मस्तपैकी सोय झालेली कसली तर राहण्याची. आणि बाबू, अरे तुझ्या पप्पाच्या लग्नात मी आलेलो, आठवतोय काय? मोठा झालास ना की व्हिडिओ बघ, समजला काय?
मी नव्हतो सांग. मी नव्हतो.
मी कोण?
हा कोण आहे?
काका.
काका.
आईच्या गावात टिलू नवरा तयार झालेला आहे.
माझी
हा टिलू नवरा. हा
पुढे नाही बोलायचा. होणार भावी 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 आहे भावी.
नाही नाही नाही, मी पुढं बोलणार पण नाही. हा
घाटावर नाल नावी कोकणी उतारल, कोकणी उतारल आल मंडपाचे दारी.
चला वर निघालाय, बँजोवाले आले तयार. चलो जाऊ दे. खतरनाक वर मस्त घोड्यावर बसलेला आहे, जबरदस्त पेहराव. वराचा भाऊ मस्त तयार झालेला आहे. पुढच्या वर्षी त्याचा करायचंय लग्न.
पुढच्या वर्षी कोकणी निखिलचं लग्न आहे.
नाही नाही, आय करवली आलेली आहे. आणि मामी मस्त नटलेले आहे. मामी एक नंबर सुंदर दिसते.
म्हणजे मी नाही सांगितलं.
अरे तू पण एक नंबर, पुढच्या वर्षी तुझा पण वाजवून टाकायचा आहे. अरे दुसरी करवली आलेली आहे. चांगल्या बोला.
पोचलेलो आहे बोर्ली पंचतनला आणि आज मी बसनी नाही आलो बाबा, मेरे को बस में नहीं आने का है. <laughs> आज काय केलं, मंदार ह्याची मनीषाची गाडी होती तिच्यातून आलो आणि खाली आल्यावर आपल्या ह्याच्या भावाच्या गाडीतनं आलो. जबरदस्त मस्त प्रवास झालाय आणि आता बोर्ली पंचतनला उतरलोय. मागे म्हटल्याप्रमाणे इथे हा होळीचा माळ आहे, इथे शिमगोत्सव जास्त भरपूर असतो असे मित्र म्हणतात. बोर्ली बाजारामध्ये आलोय, इथून वरात निघते. पुन्हा एकदा लग्न घराशी जातोय.
हा.
मे महिन्यात लग्न नको वाटतं हो. श्याम घामान आंघोळ झाली.
स्वस्ति श्री गणनायकौ गजमुखौ मोरेश्वरौ सिद्धिदौ बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवरौ लेण्याद्रौ गिरिजात्मजौ सुरवरदौ विघ्नेश्वरौ जरौ रामो राञ्जनसंस्थितौ गणपति कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल। कोण तेज पुंज दिसे प्रवाळ गिरिसा रक्तांबरा नेसला देवांचा अधिदेवतो गणपती या मंडपी वैसला पूजा मान्य करा प्रसन्न वदने स्वीकारिली वंदना
तर जेवणाला आलोय,
हे
मस्त डाल भात भाजी. आज बिरड्याची भाजी नाही, परवा मस्त होती.
रिकामा ग्लास.
तू असाच खा, तू असाच खा,
अरे भाई इथं जेवायला आलो नाही, काय धुरला इरला उरला जेवणा नाही काय हे परत खाली खाली अजून उरल पाणी पाहिजे ना.
मग खाली बस. खावाच रे, धुरला उरला
अन्न इन्न पूर्ण ब्रह्म.
तेवढी टेस्ट येते. मग आपण मातीतली माणसं ना. या या जेवाला.
जेवण एक दोन तीन सुरुवात.
पाऊस काय वाट सोडत नाही आहे. आयला गडगडतोय बघा. मेघराजा आज पण लग्नासाठी येणार.
मी कोण
अरे मी नाही आहे तो युट्यूबर. हा
आता काय बनवतात? व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ आमचे
तुम्ही बघता व्हिडिओ कोणाच्या?
हो, तुझे बघते तुझे.
अरे मी नाही बनवत तो, माझा भाव बनवतो. काय पण तर सांग कुठली व्हिडिओ आवडली तुम्हाला?
तुझ्यासोबत फोटो पण काढले. सगळ्या सगळ्या ते चिंबोरी पकडतेस ते.
कुठल्या सगळ्या? चिंबोऱ्या
ए तू खाजना तिथं तर आमच्या खाजना तिथं.
खाजनात? मला खाज उठली की जातो खाजनात.
हा इथे बघा, इकडे बघा, थांबा.
नुसता रिम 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 गळतोय.
रेमझेम ना जोराचा आलाय.
नवरा नवरीचा कसा व्हायचं?
आता अंघोळ.
असं आपली पण अंगल व्हायची, आमची पण. ह्या वर्षी लग्न बरीचशी लग्न पावसात झालेली आहेत.
सगळेच बोल.
म्हणजे मे महिन्यात पाऊस आलेला आहे. लोकांनी पावसाला मला वाटतंय पत्रिका दिला म्हणून पाऊस त्यांच्या इकडे हजर झालेला आहे असं वाटतंय. मंदारदानी पण मला वाटतंय पावसाला पत्रिका दिलेला, त्यामुळे पाऊस हजर झालेला आहे. पण पावसाने प्रेझेंट पाकिट आणलाय का नाही बघायला बघायचं आहे. पाऊस आला त्यामुळे आम्ही लवकर सटकतोय, कारण आता तिकडे जाऊन पण तयारी करायची.
आमची फिटलेली आहे. चलो गाईज.
प्रयागच्या गाडीत बसलोय. काकी हाय,
हाय, चला.
चला बाय बाय borli.
आवाज देऊ दे.
आम्ही आता आलो आहो दिघी जेट्टी. दिघी जेट्टी आज मला वाटतं एक तास लागेल. बऱ्याच गाड्या आहेत. आमचा अठरावा नंबर आहे. सो अजून एक फेरी दोन फेऱ्या मारायला लागतील. ढग बघ कसले आले. पावसाला आम्ही ऍक्च्युली थांबणार होतो पण लेट झाला असता. वरात एक सहा वाजता भरतील ना रे?
हा, सहा वाजता.
सहा वाजता भरतील. सो बघूया कसं होतंय. आणि हा सगळा इकडे दिघी आणि तिकडे काय मुरुड ना, त्या साईडला मुरुड आहे. तिकडे काय म्हणतात विसरलो, जाऊ दे. काय नजारा वाटतो यार, तिकडे पाऊस पडतोय आणि आपण गाडीत प्रवास जबरदस्त. काय दोन शॉट वाटेल खतरनाक. रे काय सीन आहे यार.
विष- विषयच गंभीर आहे.
मला पण घे यार. Poultry farm.
Poultry farm, poultry फार्मचे चालक मालक संचालक.
मंडळी वाजलेत रात्रीचे सव्वा अकरा. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. आम्ही चार वाजता निघालो पण पोचलो आठ वाजता. मी सर्दीने तापाने जरा जाम झालोय. आ, आता वरात भरते पण पावसात ना, बघूया आता काय होतंय. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. या गावात दोन लग्न आहेत. एक इकडनं मुलगी दुसऱ्या गावात जाते आणि आमचा मंदारदाचा पण आता वरात आले.
गजाननाची कृपा, आई वडिलांचा आशीर्वाद, मंदाररावांचं नाव घ्यायला आजपासून करते सुरुवात.
हो आठशे.
चला, तू कधीपासून सुरुवात कर.
चला आता म्हणणार. तुझं नाव सांग पण.
सोन्याच्या ताटात साखरेची वाटी, सोन्याच्या ताटात साखरेची वाटी, पायलचं नाव घेतो सात जन्मासाठी.
कडक रे.
तर मंडळी, लग्न वगैरे व्यवस्थित पार पडला. पावसाने घोटाळा केला म्हणून आणि <clears throat> पाऊस आला, जसं लग्न झाला तसं दहा पाच ते दहा मिनिटात पावसाची सुरुवात झाली. तो थांबणार होतो मी पण पण पाऊस आला, त्यामुळे आम्ही फोर व्हीलरवरून निघालो आणि जायलासुद्धा आठ वाजले. त्यानंतरला परत सर्दी वगैरे मला मी जरा जाम झालो, झोपलो अकरा वाजेपर्यंत. तोपर्यंत वराड आला. वरातीला सुरुवात केली, ती भरली वडा वरात अडीच तीन वाजता, रात्री अडीच तीन वाजता वरात वगैरे भरली. तसंच मग काय बोललो, आता दोन तीन तास झोपण्यात काय अर्थ नाही, पण दोन तासात मी पोचेन पनवेलला. चार वाजता निघालो, सहा वाजता पनवेलला आलो. सकाळी मस्त आराम केला आणि आता कामाला सगळा फ्री झालो. सो दोघांनासुद्धा लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा आणि मजा आली. आणि दोन्ही गावाकडे जायला आणि आजूबाजूचा परिसर, माहोल, गाव बघायला खूप सुंदर वाटलं, तिथली परंपरा. सो छान वाटलं. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. बोर्ली गावात पुन्हा नक्की जाईन. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.